मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या नवमीनिमित्त पेठवडगाव इथल्या संतोष बबन कांबळे या कला शिक्षकानं चॉक आर्ट कलेच्या माध्यमातून फलक रेखाटनातून कलाकृती बनवली आहे. ही कलाकृती पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या श्री बळवंतराव यादव हायस्कूलचे कलाशिक्षक संतोष कांबळे यांनी विद्यालयाच्या दर्शनी फलकावर अयोध्यापती प्रभू रामचंद्रांची कलाकृती रेखाटली आहे. दैनंदिन वापरातील फक्त रंगीत खडूंच्या माध्यमातून चित्र चॉक आर्ट प्रकारात रेखाटलंय. कलाशिक्षक संतोष कांबळे यांनी विविध कलर टोनमध्ये अवघ्या दोन तासात प्रभू रामचंद्रांचं हुबेहूब तसंच चेहऱ्यावर असणाऱ्या विलोभनीय भावासह चित्र रेखाटलंय. कांबळे यांनी अनेक महापुरुष, समाज सुधारक यांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्तानं फळ्यावर अनेक सुंदर चित्र रेखाटन करून विद्यार्थ्यांसमोर आदर्श निर्माण केलाय. त्यांना संस्थेचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा श्रीमती विजयादेवी यादव, सचिव विद्या पोळ, अभिजित गायकवाड, मुख्याध्यापक Avinash Patil, Manisha Pol, M J Shinge, P B Patil, कलाशिक्षक धनाजी कराडे, एकनाथ कुराडे, संदीप बावचकर यांचं प्रोत्साहन लाभतंय.